श्री स्वामी समर्थ. येणारे eight eight portal येणारे एट एट पोर्टल मीन राशीसाठी काय घेऊन येत आहे? मीन राशीसाठी कोणती एनर्जी पिक होत आहे? मीन राशीच्या जातकांसाठी कोणती एनर्जी पिक होत आहे बघूयात. कोणती नकारात्मक ऊर्जा परमेश्वर त्यांच्या आयुष्यातून काढून टाकत आहे? कोणती नकारात्मक ऊर्जा त्यांच्या आयुष्यातून परमेश्वर काढून टाकत आहे? कोणती नकारात्मक ऊर्जा त्यांच्या आयुष्यातून परमेश्वर काढून टाकत आहे? एनर्जी सांगते मी तुम्हाला आधी. Two of wands, king of pentacles, ten of cups, seven of coins, five of cups cups four of cups, ten of wands, ace of swords, queen of swords. दोन्ही एनर्जी आलेली आहेत. सोर्स सोर्सच्या दोन्ही एनर्जी आलेल्या आहेत. चला, बॉटममध्ये आहे किंग ऑफ पेंटिकल्स. एनर्जी सांगते पहिला, मॅच होत आहे का हे बघा. हे कार्ड इथं ठेवायला जागा नाही आहे, जरा ह्या साईडला असं असू दे, इथं असू दे. चला, एनर्जी पहिलं मी सांगते तुम्हाला. मेन राशीसाठी ही एनर्जी आहे. तुम्ही आता खूप सॅड आहात, खूपच खूपच म्हणजे खूपच सॅड आहात. कोणाला आपल्या कामामध्ये ग्रोथ होत नाही आहे, सगळे काम स्टॉप झालेले आहेत. पुढे पुढे सरकण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी त्यांना मार्ग दिसत नाही आहे. ते स्टक सिच्युएशनमध्ये आहे. तर भरपूर त्यांना सुचत म्हणजे त्यांच्या मनात भरपूर विचार आहेत, त्यांना चलाकी भरपूर आहे, ते ग्रोथ करू शकतात, पण त्यांना जे कप हवे आहे, जे एनर्जी हवी आहे ते त्यांना मिळत नाही आहे. ते आता स्टॉप आहेत. त्यांना पुढे जाण्यासाठी जी एनर्जी पाहिजे, जे हवं आहे ते त्यांना मिळत नाही आहे. फायनान्शियली किंवा कुणाला असं म्हणजे फायनान्शियली म्हणजे पैशाकडून किंवा नोकरीकडून त्यांना साथ मिळत नाही आहे. जे हवं कुणाला नोकरीसाठी सुद्धा ट्राय करत आहेत, दोन तीन नोकऱ्या त्यांच्या ऑलरेडी आयुष्यात आहेत, पण त्यांना तेच हवं आहे जे त्यांनी मॅनिफेस्ट केलेलं आहे. परमेश्वराकडे ते तेच मागत आहेत, पण हे तीन देवाने त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे, हे ते ते बघत नाही आहेत. त्यांना तेच पाहिजे आहे जे देवाकडे ते मॅनिफेस्ट करत आहेत, मनात त्यांच्या जे आहे तेच ते मागत आहेत. कुणाच्या आयुष्यात असं सुद्धा आहे की आपल्या कंट्रीमध्ये त्यांची बहुत मोठी जागा आहे, मोठी वर्चस्व आहे, त्यांचं नाव आहे, त्यांची ब म ओळख भरपूर आहे, पण त्यांना असं आता वाटत आहे की मला दुसऱ्या कंट्रीत किंवा दुसरीकडे बाहेर लांब असं जाऊन त्यांना मोठा जॉब, त्यांची बिझनेस स्टार्ट करायचा आहे. त्यांना भले म्हणजे त्यांना लांब जाऊन असं काहीतरी वेगळं करायचं आहे. त्यांच्या आयुष्यात जे सक्सेस मिळालं आहे पण त्यांना त्या त्यापेक्षा आणि टॉपचा पर्याय निवडायचा आहे. त्यांना असं वाटत आहे की अजून पुढे जावं, अजून स्ट्रगल करावं, कारण ही सिच्युएशन त्यांना हवी आहे. ते एका राजासारखे आयुष्य जगण्यासाठी तयार व्हावे, भविष्यात कोणतीच कमी त्यांना नसावी असं त्यांना वाटत आहे. हे वाटत आहे हे एट एट पोर्टलच्या अगोदरची एनर्जी मी तुम्हाला सांगत आहे. एट एट पोर्टलनंतर तुमची सिच्युएशन वेगळी होणार आहे, तुमचं एक नवीन आयुष्य चालू होणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ता खूप स्ट्रगल करत आहात, खूप ठिकाणी तुम्ही ट्राय केलेलं आहात. ही एनर्जी जास्त करून ह्याच्यासाठीच दिसत आहे. कोणाचे जॉब, फायनान्शियली, बिझनेस यासाठी जास्त एनर्जी दिसत आहे. फॅमिलीसाठी आहे पण ती कमी कमी एनर्जी आहे. जास्त एनर्जी मीन राशीची करिअरसाठी आहे, बिझनेससाठी आहे किंवा जॉबसाठी आहे, अशा काही गोष्टी जास्त दिसत आहेत. आणि जे जे तुम्हाला हवं आहे, तुम्ही तर कार्य करायला घरातून निघालेला आहात. म्हणजे एखादा व्यक्ती कसा असतो ना, जॉब करायला निघालेला आहे पण त्याला कळत नाही आहे की मी काय करू पुढे जाऊन, मला काय केलं पाहिजे. त्यांनी कसं हातात कप क कॉईन धरलेला आहे, तो त्या कॉईनकडेच बघत आहे, कारण त्याला ते फक्त तेच दिसत आहे, त्याला तेच तेच हवं आहे, तेच पाहिजे आहे. तसंच आणखी एक एनर्जी तुमची ही पण तीच आहे. तुमच्या भोवती अवती सग हे सगळे आहे. देवाने तुम्हाला भरपूर काही दिलेलं आहे, पण तुम्हाला ते नको आहे. तुम्हाला तेच हवं आहे जे तुम्ही देवाकडे मॅनिफेस्ट करत आहात, तेच तुम्हाला हवं आहे. त्याचीच एनर्जी तेच तुम्हाला हवं आहे, हवं आहे. हे ही सगळी एनर्जी ही सगळी एनर्जी जी आहे कष्टाची, हे कष्ट, हे मॅनिफेस्टेशन, हे दुःखी सॅड सॅड परिस्थिती तुमची, हे तुमच्या आयुष्यात सगळे कॉईन्स वगैरे म्हणजे पैसा, प्रॉपर्टी सगळं आहे, पण तुम्हाला काही नको आहे, काहीच नको आहे. तुम्हाला कधी कधी असं वाटतं की ही एनर्जी तुम्हाला कधी पिक होते, जेव्हा तुम्हाला फुलमून किंवा म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या या वेळेला तुमची एनर्जी ड एकदम सॅड फील होते, खूप त्रास होतो तुम्हाला या एनर्जीचा, चिडचिड होते, दुःखी होता. कुठे जाण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही, म्हणजे एट एट पोर्टलपर्यंत तरी. ही एनर्जी निगेटिव्ह झाली. आता पॉझिटिव्ह, हे निगेटिव्ह एनर्जी आहे तुमची पूर्ण एट एट पोर्टलच्या अगोदरची, पण एट एट पोर्टलनंतर तुमच्यात हे बदल सगळे होणार आहेत. तुमची हॅपी फॅमिली होणार आहे. कोणाची प्रेग्नन्सी होत नसेल किंवा कन्सीव्ह होत नसेल किंवा डिले डिलेवरीची वेळ आलेली असेल ते सुद्धा क्षण ह्या एट एट पोर्टलमध्ये दिसत आहे. ते तुमची नवीन हॅपीनेस किंवा एखादा एखाद्याला एनर्जी दिसत आहे ते मी सांगत आहे. ज्यांना ज्यांना पहिली मुलगी आहे आणि दुसऱ्या मुलासाठी ते ट्राय करत होते त्यांना अचानकच डिलेवरीनंतर मुलगा झाला, त्यांची हॅपी हॅपीनेस इतकं त्यांना खूप आनंद झालेला आहे. अशी सुद्धा एट एट पोर्टलनंतरची एनर्जी दिसत आहे. फॅमिलीत कंप्लीट झाल्यासारखी त्यांना फील होणार आहे. एक जस्टिस त्यांच्या आयुष्याला एक कप पूर्ण फॅमिली कंप्लीट झाल्यासारखं त्यांना सगळं होणार आहे. एनर्जी आता ही तुमची जी एनर्जी आहे, तुमचा बिझनेस, करिअर, जॉब, अजून काही तुम्हाला बिझनेस नवीन स्टार्ट करायचे असेल, सगळी ही एनर्जी एका महिन्याच्या आत कंप्लीट होणार आहे. एट एट पोर्टलनंतर एट एट पोर्टलनंतर ही एनर्जी एका महिन्यात तुमची ग्रोथ करायला सुरुवात होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला मॅनिफेस्ट करायचे आहे, ती अचीव करायचं आहे, ते एका गोलसारखं एका गोलसारखं आपल्या नजरेत ते ठेवायचं आहे. मला हे करायचंच आहे, ही भूमिका तुमची झाली पाहिजे, एक मन तुमचं केंद्रित झालं पाहिजे. आणि ही एनर्जी मॅच होण्यासाठी तुम्ही ही रीडिंग बघितल्यानंतर कमेंटमध्ये नक्की तुमच्या तुमची जी एनर्जी आहे ती परमेश्वराला सांगायची आहे आणि ते परमेश्वराला मागायचे आहे की एंजल्स, माझी ही जी इच्छा आहे, जी अपुरी आहे ती पू माझी इच्छा पूर्ण होऊ दे, लवकरात लवकर माझी ही इच्छा पूर्ण होऊ देत. हे परमेश्वराला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका, कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण कमेंट केली तर ही एका महिन्यात तुमची प्रगती व्हायला, सक्सेस व्हायला, काही गोष्टी थांबल्या असेल ते ग्रोथ व्हायला मदत होईल, तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल, चांगली एक पॉझिटिव्हिटी तुमच्यापर्यंत पोचेल. एट पोर्टलनंतर तुमच्या आयुष्यात एक ग्रोथ, चांगलं एक नवीन काहीतरी सुरुवात होणार आहे. चांगली एनर्जी आहे तुमची, खूप चांगली एनर्जी आहे. कमेंट करायला विसरू नका, लाईक स सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा येणारा व्हिडिओ नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, thank you.